नाशिक जिल्हा भाजपा महिला सरचिटणीस तथा गणेश पेठेतील सिद्धेश्वर रेस्टॉरंटच्या संचालिका सविता अरुण कोठुरकर यांचा 1 जून रोजी वाढदिवस. त्यानिमित्त सिन्नर तालुका भाजपाचे पदाधिकारी व मित्रपरिवाराने एकत्रित येत त्यांच्या निवासस्थानी वाढदिवस साजरा करत त्यांचा सत्कार करून भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
गणेशपेठमधील सिद्धेश्वर रेस्टॉरंटच्या संचालिका, अटल प्रेरणा संस्थेच्या अध्यक्ष, अटल बिहारी बचत गटच्या अध्यक्षा, निफाड तालुका भाजपाच्या प्रभारी व नाशिक जिल्हा भाजपा महिला सरचिटणीस अशा एक ना अनेक पदे भूषवणाऱ्या श्रीमती सविता अरुण कोठुरकर यांचा 1 जून रोजी वाढदिवस. हा वाढदिवस साजरा करण्यासाठी सिन्नर तालुका भाजपाचे पदाधिकारी व कार्यकर्ते त्यांच्या निवासस्थानी हजर होते. अनेकांनी त्यांना पुष्पगुच्छ देत त्यांचा सत्कार केला. या प्रसंगी भाजपा तालुकाध्यक्ष बाळासाहेब हांडे, जयंत आव्हाड, रामनाथ डावरे, भाऊसाहेब शिंदे, सुभाष करपे, सोनल लहामगे, बहिरू दळवी, शरद जाधव, राजेश कपूर आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते.
माझ्या आईसारख्या सासूबाईंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांचं आयुष्य सुख समाधीचं आरोग्य लाभो हीच माझी इच्छा. त्यांनी इथून मागे जे केलं तेच इथून पुढे आमच्या मागे त्यांनी चांगला हे का आशीर्वाद द्यावा आणि त्यांच्या पुढील पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
जीव शरद शतम ही जी म्हण आहे ती आमच्या आदरणीय सन्माननीय श्रीमती सविताताई कोठुरकर यांनी भारतीय जनता पार्टीच्या अगदी स्थापनेपासून भारतीय जनता पार्टीमध्ये त्या काम करतात. एक महिला असताना पार्टीमध्ये काम करणं अतिशय अवघड होतं, परंतु त्या सतत आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर प्रत्येक आंदोलनामध्ये भारतीय जनता पार्टी आता एक 5-7 वर्ष झाली सत्तेत आली, पण इथून मागं ज्या ज्या वेळेस विरोध होत होते त्या त्यावेळेस मग महागाई विरोधाचं आंदोलन असेल, भ्रष्टाचाराच्या विरोध असेल, कुठल्याही मागणीचा असेल, सिन्नर शहराच्या पाणी पुरवठ्याचा संदर्भात असेल, सिन्नरच्या आरोग्याच्या प्रश्नासाठी असेल, या सगळ्या आंदोलनामध्ये अतिशय हिरिरीनं कोठुरताईंनी भाग घेत त्या ठिकाणी त्यांनी त्यांचं कार्य, त्यांचं व्यक्तिमत्व त्यांनी सिद्ध केलेलं आहे. अशा ताईंना आज त्यांचा वाढदिवस भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय साधेपणानं, कोरोनाचं संकट असताना देखील अतिशय साधेपणाने या ठिकाणी साजरा केला आणि त्यांना मी माझ्या व्यक्तिगत कुटुंबाच्या वतीनं, नाशिक जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं हा त्यांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांना भरपूर असं पार्टीसाठी त्यांना उदंड आयुष्य परमेश्वर देवो आणि त्याच्या हातून जनसेवेचे, लोकसेवेचे कामं घडो अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो.
सविताताई कोठुरकर यांचा आज जन्मदिवस.
भारतीय जनता पार्टी ज्या दिवशी स्थापन झाली 1979 साली, त्या दिवसापासून सविताताई कोठुरकर ह्या पक्षाच्या प्राथमिक सभासद आहेत. पहिल्या दिवसापासून आजपर्यंत त्या भारतीय जनता पार्टी या पक्षाशी अत्यंत प्रामाणिक आहेत. स्वतःचा व्यवसाय हा सकाळ संध्याकाळ अतिशय कष्टाने आणि मेहनतीने त्यांनी उभा केला. आपल्या जीवनामध्ये त्यांचा एकमेव मुलगा त्यांनी इंजिनियर म्हणून घडवला, तो आज पुण्यामध्ये अतिशय उच्च पदस्थ या नोकरीवर आहे. अत्यंत मेहनत करून ते आज या यशाच्या शिखरावर पोचलेले आहेत. परंतु एवढं असूनही ही माऊली अतिशय सर्वसाधारण आणि साधेपणाने राहते. तिच्या जीवनामध्ये तिने काबाड कष्ट केलेले जरी असले तरी आज तिला सुदैवाने अतिशय चांगले दिवस तिच्या जीवनामध्ये आलेले आहेत. या आजच्या तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी तिला मनपूर्वक शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी हा पक्ष कोठुरकर ताईसारख्या प्रामाणिक कार्यकर्त्यांच्या जीवावर आज इतका मोठा झालेला आहे, हे या ठिकाणी ठामपणे सांगू इच्छितो. पुन्हा एकदा सविताताई कोठुरकर यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. थांबतो.
आज माझ्या वाढदिवसानिमित्त आज माझ्या सर्व भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ आणि पदाधिकारी हे आवर्जून उपस्थित राहिले. त्यात जयंतबाबू आव्हाड असतील, भाऊसाहेब शिंदे, तसेच आमचे तालुका अध्यक्ष हांडे सर, भैरू दळवी, करपे, सुभाष करपे, कोराडे सर, असे सगळेच मान्यवर आमच्याकडं रामनाथ डावरे असतील, असे शिरसाट भाऊ असतील, असे सर्वच आमचे भैरू सर्वच असे उपस्थित राहिले, त्यांचे मी आभार. आणि आमच्या सिन्नरचे माजी नगराध्यक्ष नामदेव भाऊ लोंढे आणि त्यांचा सर्व वार्डातील त्यांचा मित्रपरिवार अशी यांनी मला भरपूर शुभेच्छा दिल्या. तसेच आमचे माऊली ग्रुपचे सर्व मंडळी यांनी मला भरभरून शुभेच्छा दिल्या, त्यांचे मी आभार मानते. आणि माझ्या आयुष्यात माझी जनसेवेची आणि माझ्या या ज्या दुकानची लोक सेवा करते याचा मला अभिमान आहे आणि मी अशीच सेवा करीत राहो हीच मी प्रार्थना करते. आणि परमेश्वराजवळ एवढी इच्छा करते का हा करुणा जसं आज दुकान उघडले असेच आमच्या व्यापाऱ्यांना साथ देऊ आणि करुणा पळून जावो आणि आमची जी पेठ आहे ती अशी गलबलून राहो, सर्व सुख समृद्धी राहो, हीच मी परमेश्वरा चरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर गणेशपेठेतील व्यापाऱ्यांनी देखील एकत्रित येत सविता कोठुरकर यांना वाढदिवसानिमित्त त्यांचा सत्कार करत शाल पुष्पगुच्छ देऊन उदंड आयुष्याच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.